आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ डबसर पुणे नमस्कार मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आता समोर येतेय है मराठ्यांना हैदराबाद गॅझेटियर नुसार आरक्षण देण्याबाबतच्या सरकारच्या जीआरला मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आलं होतं याबाबतच्या निर्णयाविरोधात हायकोर्टात जी आर ला विरोध करणारी जनहित याचिका दाखल करण्यात आली होती वकील विनीत धोत्रे यांनी ही याचिका दाखल केली होती या याचिकेवर आज हायकोर्टामध्ये सुनावणी पार पडली हायकोर्टाने दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतला यानंतर हायकोर्टाने विनीत धोत्रे यांची याचिका ग्राह्य धरण्याजोगी नाही असं म्हणत याचिका फेटाळली आहे त्यामुळे मराठा समाजासाठी हा सर्वात मोठा दिलासा मानला जात आहे याचिकाकर्त्याने जनहित याचिका दाखल केली आहे पण या याचिकेमधील मुद्दे आणि मागणी पाहता व्यापक जनहित दिसत नाही त्यांना आक्षेप असेल तर त्यांनी स्वतःची वैयक्तिक याचिका दाखल करावी असं म्हणत मुंबई हायकोर्टाने ही याचिका फेटाळली पण यावेळी मुंबई हायकोर्टाने एक महत्वाची मुभा देखील दिली आहे याचिकाकर्त्यांनी वरच्या न्यायालयात जावं किंवा जी आर विरोधात इतर रीत याचिका ज्या दाखल करण्यात आल्या आहेत त्या इंटरलिंक करण्याची मुभा कोर्टाने दिली आहे सरकारकडून महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी मुंबई हायकोर्टात युक्तिवाद केला शासन निर्णयाने बाधित नाही अशी माहिती महाधिवक्तांनी कोर्टात दिली त्यानंतर हायकोर्टाने याचिकाकर्त्यांना महत्वाचा सवाल केला या जी आर मुळे याचिकाकर्ते बाधित कसे असा प्रश्न हायकोर्टाने विचारला तसेच जनहित याचिका ग्राह्य धरण्यास पात्र नाही स्पष्ट असं हायकोर्टाने केलं जनहित याचिकेच्या माध्यमातून प्रत्येक गोष्टीला आव्हान दिलं जाऊ शकत नाही असंही हायकोर्टाने म्हटलंय आपण पाहत आहे महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश साहेब पुणे